नमस्कार मी नी साक्षी न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्री मध्ये तुमचं स्वागत कोपरगाव नगर परिषदेची निवडणूक वीस डिसेंबरला होत असल्याने प्रचाराने वेग घेतला असून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार काकासाहेब कोयटे व प्रभाग क्रमांक चार चे उमेदवार सौ रंजना रमेश गवळी व हनुमंत पांडुरंग नरोडे व प्रभाग क्रमांक नऊ चे सागर निंबा आहेर व अंजना गंगाधर फडे यांच्या प्रचारार्थ टाकळी नाका येथे कॉर्नर सभा घेण्यात आली या प्रसंगी आमदार काळे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार काकासाहेब कोयटे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे शहराध्यक्ष सुनील गंगुले युवक जिल्हाध्यक्ष तथा माजी नगरसेवक कृष्ण आडाव बाळासाहेब आडाव फकीर मोहम्मद कुरेशी नवाज कुरेशी प्रकाश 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 दुशिंग रमेश गवळी हारून शेख राजेंद्र आभाळे संजय राऊत दीपक कोपरे आदींसह मान्यवर उपस्थित होते या सभेचे अध्यक्षस्थानी पोपटराव मस्के फुलेबाई खंदारे हे होते यावेळी रमेश गवळी हेमंत नरोडे सुनील गंगुले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार काकासाहेब कोयटे आमदार आशुतोष काळे यांनी आपली भूमिका स्पष्ट केली हे कुठे राहणार नाही शब्द आपल्याला या निमित्ताने देतो जे काय उमेदवार मी देण्याचं काम केलेलं आहे नगरसेवक पदाचे असतील किंवा नगराध्यक्ष असतील हे काय माझे पाहुणे नाही काकाजी असतील रमेश आप्पा असतील वडिताई असतील सागर भाऊ आहेर असतील मनोज नरोडे असतील हे काय माझे पाहुणे नाही हे तुमच्यासाठी तळमळीने काम करणारे कार्यकर्ते त्यांना खऱ्या अर्थाने वाटलं का आपले कामं हो त्या ठिकाणी मार्गी लागले पाहिजे काकासारखं एक व्यक्ती आपलं पूर्ण आयुष्य कोपरगावामध्ये त्यांनी घालवलं सप्तापथ संस्था असेल सहकार क्षेत्रामध्ये त्यांनी काम केलं शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम केलं सामाजिक क्षेत्रामध्ये काम केलं या व्यक्तीला आपल्या शहराच्या बाबतीमध्ये आहे शहरामध्ये बदल घडावा असा उमेदवार देण्याचं काम मी त्या ठिकाणी केलं समोर जर बघितलं तर त्याचा घरातला माणूस त्या ठिकाणी उमेदवारी करतो त्यांना सत्ता घरामध्ये पाहिजे मला सत्ता काय माझ्या घरामध्ये पाहिजे नाही माझी फक्त एवढीच अपेक्षा आहे का जी जबाबदारी म्हणून आपण मला आमदार केलं ती जबाबदारी पार पाडत असताना मी जो काही निधी आपल्या कोपरगाव शहरासाठी त्या ठिकाणी आणणार आहे तो प्रामाणिकपणे आपल्या कोपरगाव शहरामध्ये तो खर्च होऊन आपल्या अडचणी दूर झाल्या पाहिजेत सांगायला फार खेद वाटतो पाच नंबर तलाव पूर्ण होऊ नये म्हणून कोट्यावधी रुपये त्यांनी कोर्टामध्ये घातले छत्तीस तारखा त्यांनी घातल्या आणि पाच नंबर तलावाचं काम थांबवण्याचा प्रयत्न केला प्रत्येक तारखेला एवढीच मागणी ते पाच नंबर तलावचं पहिले काम थांबवा चौकशी करा आणि बघ तिथून कोणाची काय ते करा कोर्टाने त्यांचं काहीच ऐकलं नाही आपल्या सर्वांचे आशीर्वाद होते म्हणून ते काम आता आपण पूर्ण केलंय ते काम पूर्ण म्हणून आपल्याला चार दिवसानंतर पाणी येत तुझा तलाव पूर्ण झाला नसता तुम्हाला आजही दहा दिवसांत पाणी असत याचा अर्थ काय तुमच्या अडचणीशी त्यांना काही घेणं देणं नाही त्यांना फक्त आणि फक्त त्यांचं राजकारण महत्वाचं आहे तुम्ही लोक अडचणीत राहिले पाहिजे आणि कायम त्यांच्या पाया पडत राहिल्या पाहिजे ही भूमिका घेऊन ते काम करणारे लोक या प्रवृत्तीचे लोक ते आहेत आणि आम्ही जे काही काम करतो कुठली अडचण असेल ती अडचण कशी सोडवायची हे काम आम्ही त्या ठिकाणी करत असतो पाण्याची अडचण आहे आपण एक तलाव बांधलेला आहे त्या योजनेमध्ये बाकीचे ता चार तलाव जे पहिले होते याचं देखील काम होतं पण एक तलाव जो आपण बांधलेला आहे तो जवळपास तीस फूट खोले कॉन्क्रीटचा तलाव आहे बघितलाय तुम्ही पाच नंबर तलाव किती लोकांनी बघितला हातवर करून सांगा बार लोकांनी दोन बघितलं नाही कधी वेळ मिळाला तर दोन बघून या पाच नंबर तलाव आपला कुठलं कॉन्क्रीटचा आहे तीस फूट खोले कारण पहिले चार तलाव जे आहे ते सगळे मातीचे आहे या योजनेमध्ये त्यांचं देखील काम होणं अपेक्षित होतं पण मी ते काम थांबवलं त्याच्यामध्ये फक्त गाळ काढणे कागद टाकणे तो कागद झाकणे एवढंच काम त्याच्यामध्ये होतं आणि त्याची काय म्हणता का खोली फक्त दहा फूट म्हणजे जेवढी साठवण आपल्याला पुढच्या काळासाठी पाहिजे तेवढी साठवण त्याच्यामध्ये होणार नव्हती आणि म्हणून आपण तीन आणि चार तलावसुद्धा कॉन्क्रीट करण्याचा त्या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे एक नंबर आणि दोन नंबर तलाव या ठिकाणी सोलर पॉवर प्लांट होणार आणि जे काही लाईट बिल आपल्या नगरपालिकेला येतं त्याच्यामध्ये मोठी बचत होणार ती बचत झाली म्हणजे काय आपल्याला पाणीपट्टी असेल लाईट बिल असेल त्या ठिकाणी कमी आपली बचत त्या ठिकाणी झाली पाहिजे अतिशय मनाला आनंद होतो विशेषतः कोरोनानंतर हे जे काही सगळे दुकानं बसले आहेत रस्त्याच्या कडीने हे उठवायला अनेक वेळा लोक आले होते परंतु आशुतोष दादांना सांगून आम्ही ते अतिक्रमण त्यांना हटवू दिलेलं नाही थोड्या प्रमाणात फार प्रमाणामध्ये काही लोकांचे उटे विटे पाडले परंतु आता तुम्ही बघा हा समोरचा जो रस्ता आहे गोदावरी पेट्रोल पंपापासून तर गोकुल नगरीपर्यंतचा किती खराब होता किती खड्डे होते या रस्त्याला किती धूळ जात होती हा रस्ता करण्याकरता उपोषण करावं लागलं मी सुद्धा मार्केट कमिटीसमोर एक दिवस उपोषणाला बसलो होतो आणि त्यानंतर आशुतोष दादांनी नगरपालिकेमध्ये सांगितलं आणि हा रस्ता करून घेतला फक्त हा रस्ताच आशुतोष दादांनी केला नाही आता गेल्या महिन्यापासून आपण पाहतो या रस्त्याच्या आणि तुमच्या घराच्यामध्ये जी तीन चार फुटाची जागा राहिली होती सुद्धा पेवर ब्लॉक बसवायचं काम चालू केलं गट्टू बसवायचं काम चालू केलं त्याच्यावर तुमच्या घरामध्ये आणि रस्त्यामध्ये कुठल्या प्रकारची धूळ आता साचणार नाही या भागामध्ये मला आठवतं जेव्हा जेव्हा पाणी येत होतं तेव्हा कृष्ण तो भाऊ बाळासाहेब आढाव बाळासाहेब बाड़ा आढवांचं कुलस्वामिनी कृष्ण भाऊंचं घर आमच्या नेवाराचं स्टेज महादेव मंदिर या ठिकाणी सगळ्यांना तुम्हाला आश्रय दिलं जातं कोरोनाच्या काळामध्ये किंवा पूर आला नसताना मला आठवतं अनेक वेळा किरणाच्या थैल्यासुद्धा तुमच्या या भागामध्ये आम्ही वाटलेल्या आहे आत्ताच या ठिकाणी सांगितलं तुमच्या भागातच नाही गेल्या सात ते आठ वर्षापासून कोपरावच्या सर्वसामान्य माणसाला निराधार माणसाला शेकडो घरपोच डबे वाटपाचं काम आम्ही करतो गरम गरम जेवणाचा डबा त्यांना आमचा माणूस घेऊन जातो कालचा रिकामा डबा घेऊन येतो असे ह्या शेकडो निराधार आणि अतिशय गरीब असलेल्या माणसांचे आशीर्वाद मला या निवडणुकीमध्ये निश्चितपणे मिळणार आहे या भागातल्या ज्या समस्या आहेत त्या आमच्या इथे कोणालाच माहीत नाही कृष्ण भाऊ असेल बाळासाहेब आढाव असेल मी असेल आम्ही सगळे तुमच्या समोर आहोत त्यामुळं आम्ही जे उमेदवार सांगतो आहे त्या सगळ्या उमेदवारांना तुम्ही निवडून द्या आणि हा जो विकास करायचा आहे कोपरावचा आत्ता सुनील गांगुलीने सांगितलं हा आशुतोष दादा आणि आशुतोष दादाच करू शकतील याची सगळ्या कोमारांना खात्री आहे की गेल्या वर्षी आपण आशुतोष दादाना सव्वा लाख मताने निवडून दिलं महाराष्ट्रात उच्चांक केला आपण विक्रमी मताने निवडून दिलं त्या पुढचे याच्या पुढचे चार वर्षे दादाच आमदार राहणार आहे आणि सरकारकडून जर निधी आणायचा असेल तर ते आमदारच आणू शकतात त्यामुळे या आमदाराला साथ देण्याकरता आमदारांच्या विकास कामाला साथ देण्याकरता मला आणि हे जे काही आमचे नगरसेवक उमेदवार आहे यांना दादांनी उमेदवारी दिलेली आहे हे नगरसेवकसुद्धा जे आहेत तुमच्या सर्वसामान्य माणसांमधले आहे तुमच्या हक्केला कधीही ओ देणारे आहे आणि मी तर तुमचा शेजारीच आहे बाण भाऊ आहे भांड भाऊ नाही तुमच्या आमच्यात कधी भांडण झालेलं ऐकायला मिळालंय का मी <coughs> आपण आपुलकीने राहतो मी बघतो या निवारामध्ये माझी समता इंटरनॅशनल स्कूल आहे मोठ्या लोकांकरता ती स्कूल आहे इंग्रजी शिकतात तिथं परंतु तुमच्या सगळ्यांच्या मुलं माझ्या वडिलांच्या नावाने मी जी शाळा भागलेली आहे दादाप्पा खंडाप्पा प्राथमिक विद्यालय त्या विद्यालयामध्ये सुद्धा या भागातल्या अनेक नागरिकांची मुलं आहे आहे ना तर तुमच्या मुलांना सुद्धा शिक्षण कमी दरामध्ये मिळालं पाहिजे याचा प्रयत्न आहे का नाही मुलं किती हात वर करा किती जणांची मुलं आहे अजूनही कोणाला पाठवायचं असं तर पाठवा आणि तुम्हाला वर्षातून दोनदा मी भेटतो पालकांची जेव्हा आपण मिटिंग घेतो हो त्या पालकांच्या मिटिंगमध्ये आपण भेटतो तुमच्या मुलांना वया पुस्तकं फुकट देतो तुमच्या मुलांना ड्रेस फुकट देतो हे आमचं काम आहे ठीक आहे आम्ही निवडणुकीकरता केलेलं नाही मी निवडणुकीच्या राजकारणापासून पंचवीस वर्ष बाजूला होतो तरीसुद्धा कोपराव भागातल्या सर्वसामान्य माणसाला दिलासा देण्याचं काम मी निश्चितपणे केलेलं आहे आमचा निवारा कसा विकसित झाला तुम्ही बघता निवारामध्ये ज्या ज्या ओपन, ओपन स्पेस आहे त्या प्रत्येक ओपन स्पेसमध्ये आपण बगीचा केलेला आहे लहान मुलांना खेळण्याकरता त्या ठिकाणी क्रीडांगण केलेले तुमचे मुलं त्या ठिकाणी येतात मी बघतो अनेक वेळा तुमचे मुलं तिथे खेळायला येतात आम्ही कधी आडवत नाही त्यांना निवारामध्ये जे आम्ही महादेवाचं मंदिर बांधलेलं आहे तुमच्याही माता भगिनी तिथं महादेवाला पाणी टाकायला येतात येतात की नाही आजी येताना म्हणजे हा निवारा तुमच्याकरता खुला आहे कोणी महादेवाला अभिषेक करण्याकरता येतं कोणी बजरंग बलीचं दर्शन घेण्याकरता येतं गणपती उत्सवात सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी घेता सर्वांना माहिती आहे की दोन हजार एकोणीस पासून आपण घड्याळ या बट दाबल्यामुळे मान्य आमदार आशुतोष दादा काळे हे सगळे आपल्या तालुक्याचं आणि शहराचं प्रतिनिधित्व करत आहे मागच्या सहा वर्षामध्ये हजारो कोटींचा नि निधी या कोपरगाव शहरासाठी तालुक्यासाठी आमदार साहेबांनी इथं उपलब्ध केला ज्या रोडवर ही सभा चालू आहे त्या ठिकाणी हा रोडचा निधी सुद्धा आमदार साहेबांनी दिला या ठिकाणी जे पेवर ब्लॉक बसवले गेलेत हे सुद्धा आमदार साहेबांच्या निधीतून मिळाले आहेत ज्या ठिकाणी ही सभा होत आहे या बुद्ध विहारसाठी सुद्धा दहा लाखाचा निधी हा आमदार साहेबांनी दिलेला आहे याचबरोबर या कोपरगाव शहरासाठी माझ्या आधीच्या वक्त्यांनी सर्वांनी सांगितलं की पाण्याचा प्रश्न यासाठी एकशे एकतीस कोटीचा निधी आमदार साहेबांनी उपलब्ध करून दिला <laughs> या कोपरगाव शहराच्या रोडसाठी निधी आमदार साहेबांनी उपलब्ध करून दिला या कोपरगाव शहरामध्ये जे काही व्यापारी संकुल उपले उभे होत आहे बेरोजगारांसाठी त्याचा निधी सुद्धा आमदार साहेबांनी उपलब्ध करून दिला सगळ्यात महत्वाची गोष्ट जे आपल्याला ग्रामीण रुग्णालय म्हणून ज्याला आपण ओळखतो ते उपजिल्हा रुग्णालय होणार आहे त्या सुट्टीसाठी जो अडतीस कोटीचा निधी लागत होता तो, लाग तो सुद्धा मान्य आमदार आशुतोष दादांनी के दिला आहे अशा विविध प्रकारचे निधी या कोपरगाव शहरासाठी आमदारांनी दिले आपण जे पेवर ब्लॉक बघतो हे पेवर ब्लॉक काही वर्षापूर्वी फक्त ज्या ठिकाणी बंगले आहे या ठिकाणी बघायला मिळायचे आज ते पेवर ब्लॉक प्रत्येक गल्ली गोळ्यात आहे छोटे छोटे घरांपुढे सुद्धा पेवर ब्लॉक उपलब्ध झालेले दा आहे आणि ही सिगळी किमाया आमदार आशुतोष दादांमुळे झाली आणि म्हणून आपणा सर्वांना विनंती आहे वीस तारखेला जे मतदान करायचं आहे ते आमदार आशुतोष दादांनी जे उमेदवार दिलेत त्यांना करायचं आहे आपण हे उमेदवार जर निवडून दिले तर निश्चित पुढच्या चार वर्षामध्ये जे आमदार साहेबांना काम करायचं आहे त्याच्यासाठी त्यांचे हे हात बळकट होतील आपल्याला जर आपलं भविष्य चांगलं घडवायचं असेल उज्ज्वल घडायचं असेल तर निश्चित आपल्याला शितोळ दादांचे हात बळकट करणं गरजेचं आहे म्हणून आपल्याला सर्वांना विनंती करतो की वीस तारखेला घड्याळ याच्या समोरील चिन्ह दाबून आपण सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नगरसेवकाचे उमेदवार तसेच काकासाहेब कोयटे यांना नगराध्यक्षासाठी आपण सर्वांनी भरघोस मताने निवडून द्यावं एवढी आपल्याला विनंती करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो जय हिंद जय महाराष्ट्र जय राजे आपल्या सर्वांना आपल्या भागातील आपल्या शहरातील जर विकास साधायचा असेल तर आपल्याला दादांच्या विचाराशी नगरसेवक त्या ठिकाणी पाठवू लागतील नगरपालिकेमध्ये कारण की जे वि, विरोधी पार्टी आहे त्यांचा मुख्य उद्देश फक्त हा एकच आहे की दादा जो निधी आणतील तो निधी कोपरगाव शहरामध्ये वापरता आला नाही पाहिजे व आपल्या या भागातील आपल्या कोपरगाव शहरातील जनता ही विकासापासून वंचित राहिली पाहिजे आणि त्यांना सांगता आलं पाहिजे का दादा दादा काही काम करत नाही आहे परंतु जनता आता भोळी राहिलेली नाही आहे जनतेलाही कळत आहे का दादा जो निधी आणताय दादा जो विकास करताय या विकासाबरोबर आपण ज जनतेला राहायचं आहे आणि आपले नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार हो आहे काकासाहेब कोयटे हे तर आपल्या सर्वांचे परिचित आहे शेजारी इथं राहतात निवाऱ्यामध्ये आपल्या सर्वांना त्यांचे त्यांचा परिचय आहे आपण त्यांना ओळखतात त्यांचे काम समतापास संस्थेमार्फत असेल समता स्कूलमार्फत असेल किंवा आपण बघू का इथं निवाऱ्यामध्ये त्यांची एक छोटी स्कूल आहे बस स्टँडवर कपड्यांसाठी गोरगरिबांसाठी कपड्यांची व्यवस्था केली आहे गोरगरिबांसाठी त्यांनी कोरोना काळापासून डब्यांची व्यवस्था केली आहे या ठिकाणी पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार श्री काकाजी कोटे यांचं आगमन झालेले आहे या बातमीचा इतिहास सांगतोय तुम्ही पाहता न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्री